खेड शहराला भेडसावणाऱ्या पुराच्या समस्येला जबाबदार ठरणाऱ्या जगबुडी नदीचा गाळ तात्काळ काढण्याचे आदेश पाटबंधारे विभागाने दिले असून जगबुडी नदीचा गाळ काढणे कामाचा शुभारंभ देखील आज करण्यात आलाय. खेडमधील व्यापारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज या कामाचा शुभारंभ करण्यात आला. भरणे अलसुरे संगम आणि जगबुडी नारंगी संगम येथील 2.84 कोटी एवढा गाळ काढण्याचं काम हाती घेतलं असल्याची माहिती समोर आली आहे. प्रशासनाच्या या निर्णयामुळे व्यापारी वर्गामध्ये आता आनंदाचं वातावरण आहे.
आज या ठिकाणी खेड जगबुडी नदीचं गाळ काढण्याच्या कामाचा सुरुवात होत आहे आणि गेल्या 2021च्या पुरानंतर ज्या प्रकारे खेडवासियांना, व्यापारी वर्गांना खूप मोठा फटका झाला, त्यानंतर गाळ काढण्याचं कामाची मागणी करण्यात आली होती नागरिकांकडून आणि ह्या गाळ काढण्यासाठी अत्यंत जाचक अटीमधून, शासनाच्या जाचक अटीमधून त्याला ते प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी आमदार सन्माननीय योगेशदादा कदम यांनी अथक प्रयत्न केले आणि तो प्रोजेक्ट आता सँक्शन झालेला आहे आणि गाळ काढण्याचं काम आता सुरू होत आहे. मी सर्वप्रथम सन्माननीय आमदार योगेशदादा कदम यांचा आभार व्यक्त करतो. खेडवासियांकडून, पूरग्रस्त करून किंवा आमच्या व्यापारी बंधूंकडून की त्यांनी खूप चांगल्या रीती त्याला पाठपुरावा करून हा काम आता सुरू होत आहे. हा काम पूर्णत्वास चांगल्या प्रकारे पूर्णत्वास झालं गेलं पाहिजे, जेणेकरून पुरामधून आपल्याला खेडवासियांना मुक्ती भेटेल अशी आमची अपेक्षा आहे.
नमस्कार. आज खेड येथील जगबुडी नदीचा गाळ करण्याच्या कामास सुरुवात होत आहे. प्रथमतः मी माननीय रामदासभाई कदम व माननीय योगेशदादा कदम यांना मी धन्यवाद देतो आणि मनापासून त्यांचे आभारही मानतो. हे काम करत असताना त्यांनी मद्रासपासून दिल्लीच्या गव्हर्नमेंटची परमिशन मिळवेपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारची तोशीस लागू न देता ह्या सर्व कामाची हमी घेऊन त्याप्रमाणे त्याची पूर्तता केली व आजचा दिवस आपल्याला मिळाला की ज्या वेळेला जगबुडी नदीतला गाळ काढायला सुरुवात झाली. नदीतला गाळ काढला गेल्यामुळे खेड व्यापारपेठेचं होणारं अतोनात नुकसान, विमा कंपन्यांना होणारा त्रास आणि शासन दरबारी होणारा सर्व त्रास हा यातून आता वाचणार आहे आणि त्यामुळे आपल्याला एक मोठा दिलासा मिळणार आहे. या कामी त्याने 2 कोटी 84 लाख रुपयाचा निधी मंजूर करून आणला आहे. शिवाय आमदार साहेबांनी आपल्याला असंही सांगितलेलं आहे की हे काम कुठल्याही परिस्थितीत होणारच आहे, ह्या कामी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. जो काय निधी आपल्याला कमी पडेल तो मी शासन दरबारातून आणून आपल्याला देणारच आहे आणि पाऊस गेल्यानंतर सुद्धा हे काम चालूच राहणार आहे.